मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
पूर्ण संपूर्ण अंधार आहे आणि एवढा महत्त्वाचा आपला हिंदू धर्माचा सण आहे आणि तो आपल्याला अंधारात साजरा करावा लागणार आहे.
रात्री बेरात्री आम्हाला बाहेर जाता येत नाही, कोणी आलं तर दिसत नाही.
सणासुदीचे तर नसतात बिलकुल लाईट.
शक्यतो तर लागतच नाही.
लागतच नाही.
नवरात्र झाली, देव्यांचे टाइम झालं, आता दिवाळी आली तरी बी लाईट लागत नाही.
लागतच नाही.
जर उद्याच्या दिवशी काम नाही झालं तर एकच सांगेल की मी सर्व लाईट, परिसरातील सर्व लाईट 24 तास चालू राहतील या हिशोबाने स्वतः वायरमन बोलून स्वतः कनेक्शन करून घ्या.
आमच्या इथे लाईटच बंद असतात बिलकुल. 6 महिन्यापासून तेच चालू आहे. केव्हा लागतात, केव्हा लागत नाही. आणि सणासुदीचे तर नसतात बिलकुल लाईट.
शक्यतो तर लागतच नाही.
लागतच नाही.
State light.
State light.
केव्हा लागतात तर केव्हा लागताच नाही. आणि सणा सदी लागताच नाही लाईट.
आमच्या इथे लाईटच नसता, खूप अंधार राहतो आणि आम्हाला चालता येत नाही. दोघं बाजूंनी खूप गवत झालेलं आहे आणि त्या गवतातून सर्प निघतो, काही निघतो. रात्री बेरात्री आम्हाला बाहेर जाता येत नाही, कोणी आलं तर दिसत नाही. आम्हाला खूप त्रास आहे.
आज आता दिवाळी, 2 दिवसावरती दिवाळी आलेली आहे, पण आमच्या पूर्ण गल्लीमध्ये पूर्ण संपूर्ण अंधार आहे आणि एवढा महत्त्वाचा आपला हिंदू धर्माचा सण आहे आणि तो आपल्याला अंधारात साजरा करावा लागणार आहे. त्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे त्या विषयाचा. तर तो प्रश्न आमचा सॉल्व्ह व्हावा.
लाईट चालूच नाही राहता दादा. आणि फटाके फोडले पोरांनी तर त्या फरशा बी फुटून गेल्या संडाशी मधल्या.
बरं. लाईट किती दिवसापासून बंद आहे?
गणपतीच्या पहिल्यापासून नवरात्र झाली, देव्यांचे टाइम झालं, आता दिवाळी आली तरी बी लाईट लागेल नाही.
लागतच नाही.
कोणता एरिया आपला हा? प्रभाकर हॉल.
टेक्निकल हायस्कूल जवळ प्रांत ऑफिस.
म्हणजे संपूर्ण प्रांत कार्यालयाजवळची लाईट बंद आहे.
आज पूर्ण बंद आहे, तुम्ही बघू शकता.
पूर्ण चौफुल्ली लोक आमच्या घरापर्यंत लाईट बंद आहे.
त्यांना इतका टाइम सांगून पण लाईट चालू
आणि संडाशी पण लाईट आहे, तिथे लाईटच ठेवले नाही त्यानं. म्हणजे बुवा काही सोय नाही साय नाही. ते काय विषय म्हणजे हे काय काय हे काय?
लाईट किती दिवसापासून बंद आहे?
गणपतीच्या पहिल्यापासून नवरात्र झाली, देव्यांचे टाइम झालं, आता दिवाळी आली तरी बी लाईट लागेल नाही.
लागतच नाही.
कोणता एरिया आपला हा? प्रभाकर हॉल.
टेक्निकल हायस्कूल जवळ प्रांत ऑफिस.
म्हणजे संपूर्ण प्रांत कार्यालयाजवळची लाईट बंद आहे.
आज पूर्ण बंद आहे, तुम्ही बघू शकता.
चौफुल्लीपर्यंत.
पूर्ण चौफुल्ली लोक आमच्या घरापर्यंत लाईट बंद आहे.
त्यांना इतका टाइम सांगून पण लाईट चालू
आणि संडाशी पण लाईट आहे, तिथे लाईटच ठेवले नाही त्यानं. म्हणजे बुवा काही सोय नाही साय नाही. ते काय विषय म्हणजे हे काय काय हे काय?
2 वर्षापासून कोळीवाडा, जुना सातारा कोळीवाडा येथील स्ट्रीट लाईट 2 वर्षापासून बंद आहे आणि कोणतेही सण असले तरीही स्ट्रीट लाईट बंदच राहते. 2-3 वेळा विनंती करून सुद्धा ते स्ट्रीट लाईट चालू करत नाहीत. आज दिवाळीतला आज पहिला दिवस आहे, तरीही आज स्ट्रीट लाईट बंद आहेत. आणि गणपती देव्या हे जे आमचे सण असतात त्याच्यासाठीही आम्हाला लाईट लागते, तरीही हे स्ट्रीट लाईट 2-3 वेळा विनंती करून अर्ज देऊन तरीही यांनी लाईट आता अद्यापही चालू केलेली नाही आहे.
गणपतीपासनं या भुसावळमध्ये प्रभाकर हॉलच्या एरियामध्ये लाईट नाही आहे, स्ट्रीट लाईट पण नाही आहे. गणपतीचा पहिला गणपती झाली, नवरात्र झाला, आता दिवाळीचा पहिला दिवस आला, तरी पण लाईट चालू नाही भुसावळमध्ये प्रभाकर हॉलच्या एरियामध्ये.
आपल्याकडचे लाईट बंदच असतं, म्हणजे बंद चालू बंद चालू, पॉवर कमी जास्ती, सर्व तोच प्रॉब्लेम आहे.
ओके, किती दिवसापासून बंद आहे लाईट आता?
हे आता 3-4 दिवस झालं बंदच आहे.
अच्छा.
अंधार राहतो पूर्ण एकदम काळोख इकडच्या साईडला.
कोणत्या एरिया म्हटला तो हा?
जुना सातारा कोळीवाडा.
2 वर्षापासून आमच्या जुन्या सातारा कोळीवाड्यामध्ये प्रत्येक सणाला लाईट नसत आणि प्रत्येक म्हणजे दिवस रात्र लाईट नसतात आमच्या इकडे. आणि लय प्रॉब्लेम आमच्या इकडे चोरी चपाट्यांचा पण प्रश्न आहे. चोऱ्या होता रात्री आणि अनोळखी व्यक्ती अंधारा असल्या कारणाने फिरत राहतात रात्री, त्याच्यामुळे आमच्या कोळीवाड्यामध्ये धाक आहे आणि चोरी झाल्यास त्याला कोण जबाबदार असणार?
लाईट नाही आहे. एक तर खैवाडीचा एरिया म्हणजे इकडे त्रास हा की जनावर आहे, काही हे असतात मध्ये घुशी पण असतात, येतात इकडे अंधाराच्या.
आपला जुना सातारा कोळीवाडा हा आपला भाग आहे, हा आखरी भाग असल्या कारणाने इथं रात्रभर लाईट नसते आणि अरात्री बाहेर निघावं लागतं, कोणी दिसत नाही, साप वगैरे निघत असतात. आणि त्याच्या खैवाडीचा भाग असल्या कारणाने आपल्या भागामध्ये खूप त्रास आहे आणि रात्री कोणी अनोळखी व्यक्ती दिसत नाही, कोण येतं काय जातं हे समजत नाही. आणखी नंतर मग आमच्या भागामध्ये रात्री कोणी बाहेर निघतं का आणि अंधाराचा खूप त्रास आहे. नेहमी नेहमी लाईट जात असते.
भाऊ, काय सांगाल? प्रभागामध्ये पूर्ण फिरले आपण आज या ठिकाणी, IBNचा कॅमेरा सुद्धा फिरला, पूर्ण अंधारमय वातावरण आहे. दिवाळीचा पहिला दिवस आणि अंधारामध्ये, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. प्रशासकीय म्हणण्याचा एकच उद्देश आहे की MSEB आणि नगरपालिका प्रशासनाला मी या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आमचा प्रभाग क्रमांक 7 या परिसरातील अर्धा परिसर जवळजवळ पूर्ण अंधारामध्ये आहे. विषय आहे मेन स्ट्रीट लाईटचा. मागच्या 2 वर्षांपासून आम्ही या स्ट्रीट लाईटसाठी खूप प्रयत्न केले. मागच्या 2 वर्षांपासून आंदोलन केलं किंवा बऱ्याच वेळा आम्ही निवेदनं दिले, तरी हा विषय आजपर्यंत पूर्णपणे सॉल्व्ह झालेला नाही. आजही कोळीवाडा परिसर असेल, कडू प्लाट परिसर असेल, प्रांत कार्यालयाचा परिसर असेल, प्रभाकर हॉलचा परिसर असेल, संपूर्ण परिसर अंधारामध्ये आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी मी अधिकाऱ्यांशी बोललो होतो की बा तुम्ही जे सर्किट आहे आमचं, इतका जो मोठा एरिया आहे, याच्यासाठी नवीन सर्किटची मागणी केली होती. त्यांनी फक्त हो आणि असेच उत्तर दिले की हो, आम्ही करू, पण हे काम आजही प्रलंबित आहे. आणि गणपती, नवरात्र आणि आजचा दिवाळीचा पहिला दिवस, गणपतीमध्येही 8 ते 10 दिवस लाईट बंद होते. जे महत्त्वाचे हिंदू लोकांचे जे सणवार असतात त्याच्यामध्येच लाईट बंद असतात आणि मधला एरिया तर सोडूनच द्या, मधल्या एरियामध्ये मधल्या जो टाईम पिरियड असतो त्याच्यामध्ये पण लाईट बंद, पूर्णपणे बंदच असतात. तरी या ठिकाणी मी एकच सांगेल की 1-2 दिवसामध्ये तुम्ही जर काम नाही केलं तर एक शेवटचा एक आमच्याकडे एकच पर्याय शिल्लक राहतो की आम्ही सर्व जे लाईट आहेत या ठिकाणी, जे नेहमी नेहमी लाईट बंद असतात ते आम्ही 24 तास चालू राहतील या हिशोबाने मी सर्व वायरमन बोलून सर्व कनेक्शन करून घेईल.
ये दोस्ती टूट सकती नहीं, टूट सकती नहीं। ये है प्यार बरसों पुराना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा। बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा।
मन के जीते जीत है, मन के हारे हार।
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार।
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना,
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं.
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे माजी शहर अध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा माननीय श्री राहुल वसंतदादा तायडे तथा संजीवनी महिला मंडळ व आईदादा प्रतिष्ठानतर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
शिवसेनेचे कार्यसम्राट नेतृत्व माजी नगरसेवक दीपक धांडे व माजी नगरसेविका सौ शारदा दीपक धांडे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज की ये रात करे.
माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ तथा अटल प्रतिष्ठान भुसावळचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर माननीय सुनील नेवे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.